माजी आमदार दिलीप माने यांनी काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे अथवा काँग्रेस नेत्यांशी न बोलता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत भाजपसोबत स्थानिक आघाडीत जाण्याचा निर्णय घेतला आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या स्थानिक आघाडीबाबत काँग्रेसचे नेते सुशीलकुमार शिंदे अथवा खासदार प्रणिती शिंदे यांच्याशी आपण बोललात का, या प्रश्नाचे उत्तर देताना आमदार दिलीप माने यांनी सहकारामध्ये आपण स्वयंभू असल्याचे पत्रकार परिषदेत सांगितले आहे. काय म्हणाले माजी आमदार दिलीप माने ते पहा.
हे सगळ्यांना नेमकं कसा
मी सहकारामध्ये आतापर्यंत मी कुणाला विचारलं नाही. सहकाराच्या बाबतीत दिलीप माने स्वयंभू आहे. जिल्हा मध्यवर्ती बँक असू दे, खरेदी विक्री संघाचा असू दे, जिल्हा दूध संघ असू दे, मला कोणी नाही आहे. पण मी रिस्पेक्ट म्हणून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचा करतो आणि ते करावं लागतं आहे. मग काय एखाद्याचा मुख्यमंत्र्याचा मेसेज आला तर मी राजकीय माणूस आहे, मलाही कळतं की आपल्याला फायदा कुठं, तोटा कुठं. आपल्याला एका एवढ्या मोठ्या माणसाचं आपण काम ऐकायचं नाही. हे मार्केट कमिटीसाठी संबंध कशाला आपले खराब करायचे? बाजार समितीसाठी जे काही हिताचे निर्णय होणार आहेत आदरणीय साहेबांकडनं करून घ्या. बाजार समिती महत्त्वाची आहे, सोलापूरचा विकास महत्त्वाचा आहे, हाच हेतू आमच्या समोर, बाकी काही नाही.